सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
धुळे तालुका पोलीसांची कामगिरी, अवघ्या तीन तासात चोरलेले वाहन आणि माल हस्तगत. पिंपळनेर येथे घडलेल्या चोरीच्या घटनेत धुळे तालुका पोलिसांनी अवघ्या तीन तासात चोरट्याचा छडा लावून चोरीस गेलेले वाहन आणि माल हस्तगत केलाय. तक्रारदार हिरालाल रघुनाथ दशपुते, वर्ष बावन्न, राहणार पिंपळनेर, तालुका साक्री, जिल्हा धुळे यांच्या मालकीचे महिंद्रा पिकअप वाहन क्रमांक एम एच अठरा ए ए बावन्न एकावन्न व त्यामध्ये ठेवलेल्या सोयाबीन खाद्यतेलाच्या आठ लोखंडी टाक्या असा एकूण सात लाख आठ हजार आठशे रुपये किमतीचा माल अज्ञात चोरट्याने बावीस फेब्रुवारी रोजी सकाळी साडेपाच वाजता चोरून नेला. याबाबत पिंपळनेर पोलीस ठाण्यात भारतीय दंड संहिता कलम तीनशे तीन दोन अंतर्गत गुन्हा नोंदविण्यात आला. कौशल्य तपास करून संशयित आरोपी आरिफ नूर मोहम्मद शेख, वय वर्ष एकतीस, राहणार मौलवीगंज नॅशनल स्कूल जवळ धुळे याला ताब्यात घेतलंय. प्राथमिक चौकशीत आरोपीने गुन्ह्याची कबुली दिली असून चोरलेले वाहन त्याने बिलाडी जापी रोडवर अपघातग्रस्त अवस्थेत सोडल्याचं निष्पन्न झालंय. पोलिसांनी त्याच्या ताब्यातून पाच लाख रुपये किमतीचे महिंद्रा पिकअप वाहन व दोन लाख आठ हजार आठशे रुपयांच्या किमतीच्या सोयाबीन खाद्यतेलाच्या आठ लोखंडी टाक्या असा एकूण सात लाख आठ हजार आठशे रुपयांचा माल हस्तगत करून पिंपळनेर पोलीस ठाण्यात जमा केलाय. धुळे तालुका पोलिसांच्या जलद आणि प्रभावी कारवाईमुळे चोरीला गेलेला संपूर्ण माल अवघ्या तीन तासात परत मिळवण्यात यश आले. या कामगिरीबद्दल स्थानिक नागरिक व व्यापारी वर्गाने पोलिसांचे कौतुक केले. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.